कंपनीने सोमवारी शेअर बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की ब्रिगेड ग्रुपने बेंगळुरूमध्ये एका रेसिडेन्शियल प्रोजेक्टसाठी करार केला आहे. कंपनीने सांगितले की हा प्रोजेक्ट दहा पूर्णांक पंचाहत्तर शतांश एकर परिसरात विकसित केला जाणार आहे आणि त्याची ग्रॉस डेव्हलपमेंट व्हॅल्यू पंचवीसशे कोटी रुपये आहे. कंपनीचा शेअर सोमवारी शून्य पूर्णांक अडतीस सहस्त्रांश टक्क्यांनी वाढून नऊशे दहा पूर्णांक सत्तर शतांश रुपयांवर बंद झाला. कंपनीच्या शेअर्समध्ये ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कंपनीचे प्रमोटर्स आपल्या सात टक्के हिस्सेदारी म्हणजेच सात पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश लाख शेअर्स विकण्याच्या तयारीत आहेत. या डीलसाठी फ्लोअर प्राइस प्रति शेअर सात हजार सहाशे रुपये ठेवण्यात आला आहे. कंपनीचा शेअर सोमवारी एक पूर्णांक अठरा शतांश टक्क्यांनी घसरून सात हजार सातशे अडुसष्ट रुपयांवर बंद झाला. कंपनीने सांगितले आहे की ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीचे टोल कलेक्शन पाचशे त्रेसष्ट पूर्णांक दोन दशांश कोटी रुपयांपर्यंत पोहोचले, जे गेल्या वर्षी याच कालावधीत पाचशे दोन पूर्णांक सहा दशांश कोटी रुपये होते. यामध्ये वर्ष दरवर्ष बारा टक्क्यांची वाढ झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पूर्णांक एकतीस शतांश टक्क्यांनी घसरून बेचाळीस पूर्णांक एकोणीस शतांश रुपयांवर बंद झाला. सुदर्शन फार्माने तेलंगणामध्ये एक operational active pharmaceutical ingredient factory अधिग्रहित करण्यासाठी पंचवीस पूर्णांक पाच दशांश कोटींचे गुंतवणूक केली आहे. कंपनीने श्रीजन लाईफसायन्सेस सोबत डिफिनिटिव्ह करार केला आहे. या अधिग्रहणाचा उद्देश कंपनीची मॅन्युफॅक्चरिंग क्षमता वाढवणे आणि फार्मास्युटिकल उत्पादनात मजबूती आणणे हा आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन टक्क्यांनी वाढून बत्तीस पूर्णांक तेरा शतांश रुपयांवर बंद झाला. कंपनीने माहिती दिली आहे की तिने नागपूर मेट्रोच्या डेव्हलपमेंटसाठी Nagpur Metropolitan Region Development Authority N M R D A सोबत करार साईन केले आहे. या करारानुसार कंपनी पुढील पाच वर्षांत जमीन अधिग्रहण, गृहनिर्माण आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी अकरा हजार तीनशे कोटी रुपयांची फंडिंग उपलब्ध करून देईल. सोमवारी कंपनीचा शेअर एक पूर्णांक एकोणपन्नास शतांश टक्क्यांनी वाढून दोनशे सतरा पूर्णांक चौपन्न शतांश रुपयांवर बंद झाला. कंपनीने एक्सचेंजला दिलेल्या माहितीत सांगितले आहे की तिने केनेक्स फार्मास्युटिकल्स सोबत स्ट्रॅटेजिक प्रोडक्ट डेव्हलपमेंट पार्टनरशिपची घोषणा केली आहे. केनेक्स ही जलद गतीने वाढणारी कॉन्ट्रॅक्ट डेव्हलपमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, ज्यांना ओरली इनहेल्ड आणि nasal drug products O I N D P S मध्ये खास तज्ज्ञता आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पूर्णांक सहा शतांश टक्क्यांनी घसरून आठशे एक्क्याऐंशी पूर्णांक पाच शतांश रुपयांवर बंद झाला. इन्फोसिस लिमिटेडने स्टॉक एक्सचेंजला दिलेल्या माहितीनुसार सांगितले आहे की तिचा बोर्ड अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या बैठकीत इक्विटी शेअर्सच्या बायबॅक प्रस्तावावर विचार करणार आहे. बायबॅक म्हणजे कंपनी स्वतःचेच शेअर्स बाजारातून परत खरेदी करते. यामुळे शेअर्सची मागणी वाढते आणि अनेकदा शेअरच्या किमतीत वाढ होताना दिसते. कंपनीने माहिती दिली आहे की तिच्या सबसिडियरीने इंडोनेशियामध्ये नवीन मॅन्युफॅक्चरिंग युनिटचे बांधकाम सुरू केले आहे.
कंपनीने सांगितले की यामुळे सबसिडियरीच्या इंडोनेशिया युनिटमधील होम आणि पर्सनल केअर उत्पादन क्षमतेत पंधरा टक्क्यांची वाढ होईल. या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये कंपनी दोनशे पन्नास कोटींची गुंतवणूक करणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पूर्णांक त्र्याहत्तर सहस्त्रांश टक्क्यांनी घसरून एक हजार दोनशे तीस पूर्णांक साठ शतांश रुपयांवर बंद झाला. टीव्हीएस मोटर कंपनी टीव्हीएसएम ने सांगितले आहे की सरकारने अलीकडेच जीएसटी कौन्सिलमार्फत केलेल्या दरकपातीचा पूर्ण फायदा कंपनी आपल्या आईस इंटरनल कंबस्चन इंजिन वाहनांच्या ग्राहकांना देणार आहे. जीएसटी दर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर आणल्यानंतर ग्राहकांना या उत्पादनांवर मोठी बचत होणार आहे. कंपनीच्या मते हा निर्णय आईस उत्पादनांची पोहोच आणि उपलब्धता वाढविणारा ठरेल. सोमवारी टीव्हीएस मोटरचा शेअर तीन पूर्णांक बारा शतांश टक्क्यांनी वाढून तीन हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयांवर बंद झाला.